दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या चौकशी ऑफिस बाहेर शाई फेकलेली आहे. पुण्यामध्ये अजूनही आंदोलन सुरू आहे. सकाळी 11:30 वाजल्यापासून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर अशा प्रकारे आंदोलन सुरू आहेत. वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन सुरू आहेत आणि आता शाई फेक आंदोलन झालेलं आहे आणि हे शाई फेक आंदोलन केलेलं आहे युवक Congress च्या कार्यकर्त्यांनी. पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर अक्षरशः विविध पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांचा राडा सुरू आहे. काही वेळापूर्वी पतित पावन संघटनेतर्फे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या नामफलकावर काळं फासलेलं होतं आणि आता शाई फेकलेली आहे हॉस्पिटलच्या बाहेर. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेरची आपण ही दृश्य पाहतोय, भिंतीवर शाई फेकल्याची दृश्य आणि आता युवक Congress च्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आंदोलनामध्ये उडी घेतलेली आहे. सकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते तसंच शिवसेना ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे असेही कार्यकर्ते आले होते, म्हणजे शिंदे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी होते. दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात ही तीव्र आंदोलनं केली. त्यानंतर पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते आले आणि त्या युवक Congress च्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आंदोलन केलं.
आम्हाला जाब विचारायचा, लाभ विचारायचा. आईच्या दुधासाठी
नर्मदा हॉस्पिटलच्या नावाखाली नर्मदा हॉस्पिटल म्हणून तुम्ही म्हणता,
पोलिसांनी त्यांनी खरेदी केल्यासारखं झालंय. पोलीस फडणवीस, Devendra Fadnavis पोलीस, Devendra Fadnavis.
या ठिकाणी एका गरोदर मातेचा मनुष्यवध हॉस्पिटलने केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. मंगेशकर हॉस्पिटलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांची मान्यता रद्द केली पाहिजे. सर्वसामान्य गरिबांसाठी सरकारी रुग्णालय इथे करा आणि मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द करा. मंगेशकर हॉस्पिटलवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हे बघा, Devendra Fadnavis काय झोपलेत का? एक ट्विट नाही, बोललं नाही. एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढता एका मिनिटात आणि या प्रशासनाकडे येऊन बघत नाही. आज पुण्यामध्ये कार्यक्रम असो, उद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हे मुजोर शासन जे आहे त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये. त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत, ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात. आज आम्हा आयांना, आम्ही आया म्हणून आलो इथं, कोणता पक्ष नाही, कोणता हेतू नाही, हुल्लडबाजी नाही, फालतूगिरी नाही. आम्ही फक्त जाब विचारायला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना उत्तर विचारू इच्छितो.
गुलाबोग्यांची काय भूमिका आहे आता?
भूमिका काय असणार आहे?
आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनरांना भेटणार आहोत. त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला 1 रुपया भाडं, लात मारा यांच्या डॅश डॅश वर हाकलून द्या यांना आणि घ्या ताब्यात.
सरकारी हॉस्पिटल करा हे, यांची
चाट चाट
परवानगी रद्द केली पाहिजे.
मान्यता रद्द केली पाहिजे.
जेव्हा तुमचं जे धर्मदाय आयुक्त परवानगी देतात आहेत का बघा बघू यांच्या धर्मदाय आयुक्तांच्या टर्म्स अँड कंडिशन 25 बेड दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांसाठी नाही आहेत, अजिबात नाही आहेत, खोटं बोलतात हे.
नियमावली पाळली जात नाही या रुग्णालयात.
गुन्हा दाखल नाही झाला संगीताताई, गुन्हा पण दाखल नाही झालेला अजून.
मग तेच म्हणतोय ना, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे या स्टाफवर आणि यांच्या व्यवस्थापनावर.
आज ती दोन बालकं
आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पाळल्या जात नाहीयेत. यांना लाज वाटली पाहिजे. एका आईचा वध केलाय त्यांनी. वध म्हणते मी, वध पुन्हा सांगते वध, कारण का 2 मुलं आज आईच्या दुधासाठी तरसतील, अनाथ झाली.
अनाथ झालेली आहेत.
अरे 7व्या महिन्यातली ती बाळं आणि त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं, लाज नाही वाटत? निर्लज्ज
याच्यात दोषी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
यात काही रुग्णालय प्रशासन की
दोषी कोण असणार याच्यात?
दोषी प्रशासन आहे.
हॉस्पिटलचं प्रशासन
दाखवले जात आहेत.
अरे
रुग्णालय प्रशासन मीडियावर आरोप करतोय की चुकीच्या आणि अर्धवट बातम्या दाखवतोय मीडिया.
दोषी.
जे बोलतायत ते गाड्यावर.
10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही दाखवू शकतो.
अहो भाजपाच्या सहाय्य घेतो, भाजप आमदाराचा पीए आहे, स्वतः आमदारांनी बाईट दिली आहे, अमितेश कुमारांनी आमदार जाऊन भेटले ना, तरी कारवाई नाही.
10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही ती दाखवू शकतो. अजिबात नाही, हॉस्पिटल प्रशासन आता खोटं बोलतंय,
म्हणजे यांचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत?
आता पोलिसांकडून तुम्हाला काय सांगितलंय, काय करणार आहेत ते?
पोलीस काहीच सांगत नाहीत, पोलीस फक्त आम्हाला अडवतायत.
मग तुम्ही आतमध्ये जाणार आहात का?
ते म्हणतात आम्ही बोलवतो, अजून बोलवतायत.
जाऊन दिलं जात नाही आम्हाला.
आम्ही तर म्हणलं 4 महिला, 4 आया जात आहेत. आता कोणत्याही पक्षाची भूमिका घेऊन नाही चाललोय आम्ही, आया म्हणून आलोय. कोणती हुल्लडबाजी तरी आम्हाला जाऊ देत नाहीये. म्हणजे किती फडणवीस साहेब घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय?
जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मंगेशकर एवढं मोठं नाव असल्यामुळं Devendra Fadnavis यदा कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असतील, पण आता हे आम्ही पुणेकर चालू देणार नाही आणि खास करून आया बिलकुल चालू देणार नाहीत.
नक्कीच आपण.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला.
तर पुण्यामधून आपण हे थेट आंदोलन पाहत होतो. Congress तर्फे आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुणे शहरातल्या Congress च्या पदाधिकारी संगीता तिवारी आता माध्यमांबरोबर बोलत होत्या आणि त्यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक असं हे आंदोलन महिलांचं Congress च्या सुरू आहे आणि आज पक्षाच्या नेत्या किंवा पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून आम्ही आलेलो नाही आहोत, तर आम्ही माता म्हणून या ठिकाणी आलेलो असल्याची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एका मातेचा मृत्यू झाला आणि त्यामुळे आता दोन बाळं कशा प्रकारे अक्षरशः रस्त्यावर आलेत अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आणि Devendra Fadnavis मुख्यमंत्र्यांना त्यांनी एक प्रकारे इशारा सुद्धा दिला आहे. उद्या मुख्यमंत्र्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे आणि त्याआधी त्यांनी इथे काहीतरी करणं गरजेचं आहे, कारवाई करणं गरजेचं आहे अशा प्रकारे प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.